अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे दिवंगत अध्यक्ष नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरणाचा निकाल लागला आहे. पुणे सत्र न्यायालयाने हा निकाल दिला असून सचिन अंदुरे आणि शरद कळसकर या आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. त्यांना 5 लाखाचा दंड देखील ठोठावण्यात आला आहे. 5 आरोपींपैकी 2 आरोपी दोषी तर इतर 3 जणांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. वीरेंद्र तावडे, विक्रम भावे, संजीव पुनाळेकर यांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. वीरेंद्र तावडे याने कटकारस्थान रचल्याचा आरोप होता. संजीव पुनाळेकरने शस्त्र नष्ट करण्याचा आरोपींना सल्ला दिला होता. तसंच विक्रम भावे याची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. फिर्यादी पक्षाच्या वकिलांनी प्रसारमाध्यमांना ही माहिती दिली. दोषी ठरवण्यात आलेले सचिन अंदुरे आणि शरद कळसकर हे खुनाच्या 302 कलमाअंतर्गत दोषी ठरले. त्यांना दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. 5 लाखाचा दंड देखील यावेळी कोर्टाने सुनावला आहे. दंड न भरल्यास 1 वर्ष अतिरिक्त शिक्षा भोगावी लागेल. सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांनी नरेंद्र दाभोळकर यांच्यावर गोळ्या झाडल्या होत्या. या केसमध्ये पुणे पोलीस आणि CBI यांनी सुरुवातीपासून वेगवेगळी थिअरी मांडली होती. ही शोकांतिका आहे. ज्या नरेंद्र दाभोळकरांनी आयुष्यभर अंधश्रद्धेविरोधात मोहीम चालवली त्यांच्या मारेकऱ्यांना शोधण्यासाठी प्लॅन नेटचा वापर झाला हे दुर्दैव आहे, असा त्यांचा खटला लढवणाऱ्या वकिलाने देखील यावेळी सांगितले होते.